नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. बघू शकता, ओळखता का यांना? आणि इकडे आपली पब्लिक बसलेली बँडवाली. तर बघू शकता अभि भाऊ, दीपक दादा, दिनेश भाऊ, हे बाकीच्यांचं काही आपले बँडवाले आहेत आणि तो दादू.
सचिन खिलारी.
तर ते आपले बँड आपला नामपूरकडे आहे, टेंब्याला. तर ते नामपूरला आले होते आणि त्यांना कळलं की आपला बँड पण इथं आहे टेंब्याला, म्हणजे नामपूर जाऊन 5-10 किलोमीटर आहे वाटतं हे गाव ना. तर ते त्यांना माहिती पडलं ना, आपल्याकडे आले संध्याकाळी इथं भेटायला आणि गाडी बंद झाली. म्हणजे वरमाया चालू होते आमच्या आणि 5 मिनटं झाले त्यांना लेट. 5 मिनिटानंतर आले आणि गाडी बंद झाली. त्यांना काही शूट करायला जमलं नाही. तर म्हटलं आता नेक्स्ट टाईम बघू म्हटलं. आता ऑर्डर आपल्याला सटाण्याकडे राहिली तर 100% तुम्हाला फोन करेल. तर बघू शकता दीपक भाऊ इतक्या लांबून आले.
तर दादांची लहान गाडी माझ्याकडे ते माहिती आहे तुम्हाला, श्री बालाजी बँड. आणि आम्हाला खूप आतुरता होती स्वर संगीत बँड बघायचं, कारण मला ओपनिंग पण बघायला भेटली नाही. आणि बऱ्याच लोकांचं म्हणणं झालं का स्वर संगीत बँड होम थिएटर वाजतोय, तर मला आज क्लिअर करायचं होतं, पण माझं नशीबच फुटकं म्हणून मला काही बघायला भेटलं नाही. पण क्वालिटी एकदम भारी गाडी वाजते, तुम्ही तर पाहताच आहे. आपले तसं दिनेश दादा बोलतील.
घ्या, बोला बोला.
तर मित्रांनो, खास आज गाडी पाहण्यासाठी आलो होतो नामपूरहून तिथं टेंब्या गावात, पण गाडी वाजताना काही भेटली नाही. तर बघू आपण आता सटाण्यात गाडी आहेच लवकरच. तर पुढे आता एक व्हिडिओ टाकेलच मी.
अभि दादा बोलतील.
मित्रांनो, मी तर सांगत आहे यांना थांबून जाऊ असं, पण त्यांना टाइम होते, त्यांना तिकडे जायचं खूप दूर.
आणि मी बी सांगतोय, म्हटलं आता जेवण काय तुम्हाला पैसे घ्यावे लागतील हॉटेलमध्ये, तर इथं जेवण करून घ्या, टेन्शन मिटवा म्हटलं. डायरेक्ट घरी जायचं आणि झोपायचंच काम राहील. तर ऐकत नाही ते, आता काय करायचं सांगा. अजून कोण बोलणार आहे का?
तर मित्रांनो, आपण नेक्स्ट टाइम ही गाडी आली तर आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्कीच यांचा व्हिडिओ टाकू आणि ब्लॉग सुद्धा बनवू. तर आपले ब्लॉग पण बघत.
बस. तर मित्रांनो, हाच विषय होता. म्हटलं एवढे भेटायला आले तर ब्लॉग झालाच पाहिजे. मूड नव्हता पण म्हटलं जाऊ द्या, ब्लॉग तयार केलाच पाहिजे. तर बघू शकता समोर हळद वाजायला आलोय आपण. तर आता वरमाया वाजवल्या आणि नंतर आता लगेच हळद चालू होईल आणि लगेच रात्रीचा प्रोग्राम चालू होईल. त्यानंतर उद्या आपल्याला मालेगावला ऑर्डर आहे मित्रांनो. मालेगावला ते कोणता तरी लॉन्च आहे, मी तुम्हाला उद्या सांगेल आणि 100% उद्या पण ब्लॉग बनवेल, कारण की बऱ्याच दिवसापासून आपला ब्लॉग आले नव्हते. दीपक दादांनी मला म्हणजे हिंमत दिली, <laughs> बनवा म्हणे तुम्ही ब्लॉग बनवा म्हणे, बंदकावर गेले म्हणे. म्हटलं ठीक आहे बनवतो म्हटलं. चला बरं झालं सांगितल्याबद्दल. आणि आपले सबस्क्रायबर एकदम शांत आहेत, काय करतायत काय माहिती, सांगा ना लवकर, कमेंट करा नाही का, बरोबर. चालेल ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आता वाचतो, घरी जातो, झोपतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये मालेगावला. तब तक के लिए bye bye, good night, bye.
चला आता आमचा हमारा ब्लॉग.